श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री ललिता पंचमीचं महत्त्व, माहिती आणि पूजाविधी याबद्दल माहिती घेणार आहोत. श्री ललिता पंचमी म्हणजे अश्विन शुक्ल पंचमीला उपांग ललिता व्रत करायचे आहे. हे काम्य व्रत आहे. ललिता देवी ही या व्रताची देवता आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी साजरी केली जाते. या दिवशी भक्त व्रत आणि पूजापाठ करतात. तर पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ललिता भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षोडशोपचार विधीने ललिता देवीचे पूजन करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे अत्यंत फलदायी ठरतं. मान्यता आहे की या दिवशी देवीची आराधना केल्याने देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुखसमृद्धी आणि शांती नांदते. आदिशक्ती आई ललिता दस महाविद्यापैकी एक आहे. पंचमीचं व्रत भक्तांसाठी शुभ फलदायी आहे. या दिवशी पूजा आराधना केल्याने देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनात सुख आणि समृद्धी येते. पौराणिक मान्यतेनुसार आदिशक्ती त्रिपुरसुंदरी जगज्जननी ललिता मातेच्या दर्शन मात्र केल्याने सर्व कष्टांचे निवारण होते. ललिता पंचमी व्रत समस्त सुख प्रदान करणारी आहे. देवीची पूजा शक्ती प्रदान करते. ललिता देवीची पूजा कशी करायची याबद्दल माहिती घेऊया. एखाद्या करंडाचे झाकण हे तिचे प्रतीक मानून पूजेला घेतात. सकाळी आघाड्याच्या काडीने दंत धावन करतात. दंतधावन म्हणजे ललिता पंचमीच्या दिवशी सकाळी आघाड्याच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने मधामध्ये बुडवून त्या काडीने मुलांच्या जिभेवर ऐम हा शब्द लिहायचा असतो. सरस्वती देवीचा हा बीजमंत्र आहे. यामुळे मुलांच्या बुद्धीचा विकास होतो आणि अभ्यासात प्रगती होते. केळीचे खांब आणि पुष्पमाला यांनी देवांसाठी मखर बांधतात. ललिता देवीचे ध्यानमंत्र असे आहेत. नीलकौशेयवसना हेमांभ कमलासनाम भक्तांना वरदा नित्य ललिता चिंतयाम्यहम. याचा अर्थ असा आहे की कमलावर अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी, सुवर्णकांतीची, भक्तांना नित्य वर देणारी अशा ललितेचे मी चिंतन करतो. या पूजाविधानात पुष्पांजली समर्पण झाल्यानंतर गंधाक्षतायुक्त व सागर अशा अठ्ठेचाळीस दुर्वा ललिते देवीला वाहतात. नैवेद्यासाठी लाडू, वडे, घारगे वगैरे पदार्थ करतात. पूजेच्या शेवटी घारग्यांचे वाण देतात. रात्री जागरण व कथा श्रवण करतात आणि दुसऱ्या दिवशी ललिता देवीचे विसर्जन करतात. शक्तीची देवी ललिताचे पुराणात वर्णन आढळतं, ज्यानुसार पिता दक्षद्वारा अपमानित झाल्यावर जेव्हा दक्ष पुत्री सती आपले प्राण उत्सर्ग करते तेव्हा शिव त्याच त्यांचं पार्थिव देह आपल्या खांद्यावर घेऊन चारी दिशेत फिरतात. ही महाविपत्ती बघून भगवान विष्णू चक्राने सतीचे देह विभाजित करतात. नंतर भगवान शंकराच्या हृदयात धारण झाल्यामुळे हिला ललिता नावाने ओळख मिळते. ललिता देवीचं प्रादुर्भाव तेव्हा होतं जेव्हा ब्रह्माद्वारा सोडण्यात आलेल्या चक्रामुळं पाताळ समाप्त होऊ लागतो. ही स्थिती बघून ऋषी मुनी घाबरू लागतात आणि संपूर्ण पृथ्वी हळूहळू जलमग्न होऊ लागते. तेव्हा सर्व ऋषी माता ललिता देवीची उपासना करू लागतात. त्यांच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन देवी प्रकट होते आणि हे विनाशकारी चक्र थांबवते. सृष्टीला पुन्हा नवजीवन प्राप्त होतं. तर ही होती ललिता पंचमीची कथा, माहिती आणि पूजाविधी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.